नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. मी Sahil Naik आज माझा अजून एक गेम प्ले घेऊन आलेलो आहे. तर या गेम प्लेमध्ये चालू करण्या पहिलं मी तुम्हाला या गेम प्लेमध्ये काय झालं ते एकदा थोडक्यात सांगतो. हा गेम प्ले एकदम मोठा झाला होता. माझा अपोनंट आहे तो फाईट करायला मागत नव्हता. तर मग फाईट करण्यासाठी म्हणजे फर्स्ट मूव जी फाईटची होईल ते होण्यासाठी आम्हाला जवळजवळ 15 ते 16 मूव्स लागल्या. 15 ते 16 मूव्स नंतर फाईट सुरू झाली आणि गेम पण एवढा मोठा होता ना, तर जवळजवळ 40 मूव्सचा हा गेम प्ले झाला आहे. ठीक आहे, आता मग आपण सुरू करूया आपला गेम प्ले. मी ह्यामध्ये ब्लॅक पीस घेऊन खेळत होतो आणि माझा अपोनेंट व्हाईट पीसने खेळत होता. तर आपण सुरू करूया. Pawn E4, pawn E6, knight F3, pawn G5, pawn H4, pawn G4, knight G1, pawn H5, pawn A3, pawn C5, pawn D3, knight E7, pawn G3, knight C6, bishop E3, bishop G7, pawn C3, pawn D6, bishop E2, queen C7, bishop F4, knight G6, bishop E3, pawn A5, queen C1, pawn A4, queen C2, bishop D7, pawn F4, bishop H6, knight D2, knight A5, pawn D4, pawn capture to D4, bishop F2, pawn E5, pawn F5, pawn capture to C3, knight F1, pawn capture to B2, queen B2, queen capture to B2, sorry, knight B3, knight E3, knight capture to A1, knight D5, queen C2, Queen capture to A1, queen D2, king F1, rook C8, knight F6 check, king E7, knight D5 check, king F8, pawn capture to G6, rook C1 check. इथे त्याचा क्वीनवर पण अटॅक झालेला आहे. Queen capture C1, queen capture C1, king G2, bishop C6, bishop A7, queen C2, king H2, queen capture to E4, bishop F1, bishop capture to D5, knight F3, pawn capture to F3, pawn capture to F7, pawn F2, rook G1, pawn capture to G1 आणि तो झाला आहे क्वीन, चेक भेटला आहे. King capture to G1, queen F3, bishop H3, queen capture to G3 check, king F1, bishop C4 check and mate. तर मग मंडळी, बघितलं ना हा गेम प्ले केवढा मोठा होता. तुम्हाला आवडला का? आवडला तर व्हिडिओ लाईक जरूर करा. आता हा जर गेम प्ले झालेला आहे एवढा, तर मी विचार केला की ह्या गेमचा आपण Analysis पण बघूया. कुठली मूव बेस्ट होती, कुठली मूव गुड होती, कुठल्या मूवच्या जागी काय खेळायला पाहिजे होतं ते आपण बघूया. आपल्याला समजेल आपण काय काय केलं ते. तर आपण आता Analysis सुरू करूया. मंडळी चला तर मग आपण आता आपलं Analysis सुरू करूया. हे लक्षात असू दे, हे जे Analysis असणार आहे ते त्या मूव नंतर कुठली मूव बेस्ट झाली असती त्या मूवसाठी Analysis असणार आहे. ओके, चला तर आता आपण स्टार्ट करूया स्टार्टिंगपासून.
E4 best move खेळला आहे अपोनंट. पॉन E6. तर माझी E6 ही ग्रेट मूव होती आणि त्या जागी मला पॉन E5 खेळला आहे. मी E5 खेळलो असतो तर ती बेस्ट मूव झाली असती. Okay, next knight F3, great move आहे ही. तर त्या जागी अपोनंटला खेळायला पाहिजे होतं pawn D4. Pawn D4 जर तो खेळला असता तर त्याला जे सेंटरचे 4 बॉक्स आहे त्याचं कंट्रोल आलं असतं. ओके, हे पण खेळू शकला असता तो. मी pawn G5, pawn G5 is a slip. Slip का बरं हा? तर तो बोलतोय की pawn D5 is the best move. बरोबर आहे. पॉन टू पॉन एक्सचेंज केले असते आणि किंगला चेक किंवा क्वीन बाहेर काढण्यासाठी आलं असतं. Pawn H4 is a great move. त्या जागी त्याला खेळायला पाहिजे होतं नाईट C3. Okay, मी खेळलो pawn G4 is the best move. Okay, knight G1 is good move. त्याचा नाईट जात होता पॉनमुळे, तर त्याला वाचवण्यासाठी त्याने नाईट G1 खेळला आहे. तर त्या जागी तो नाईट E5 खेळला असता तर ती बेस्ट मूव झाली असती. Pawn H5 is great move. त्या जागी पॉन D5 खेळलो असतो तर ती बेस्ट सेम आहे, ते मध्ये कंट्रोल करायला मधल्या 4 बॉक्सवर, त्यामुळे ही मूव्स खेळायची. ठीक आहे. Next pawn A3. Pawn A3 हा स्लीप आहे पूर्ण. त्या जागी त्याने knight C3 is the best move. Okay, C5 is a good move. Okay, and pawn D5 is the best move. Me pawn D5, तो तेच बोलतोय मधला सेंट्रल कंट्रोल करायला पाहिजे. Pawn D3 is a mistake. Mistake केली त्याने. का म्हणून मिस्टेक केली आहे त्याने इथे? त्या जागी जर तो पॉन D4 खेळला असता तर ते बेस्ट झालं असतं. ओके, मी खेळलो knight E7. Knight E7 is a good move. त्या जागी जर मी नाईट C6 खेळलो असतो तर ते बेस्ट झालं असतं. Pawn G3. Pawn G3 is great move, पण त्या जागी जर तो पॉन D4 खेळला असता तर ती बेस्ट मूव झाली असती. Pawn D4. Pawn D4 खेळला असता तर काय बेस्ट मूव झाली असती त्याची. सेंट्रल कंट्रोल करायला मे बी असू शकलं असतं. Next, knight to C6. पण तो बोलतोय नाईट टू C6 he great move आहे, पण मला बेस्ट मूवसाठी पॉन D5 म्हणजे सेंट्रल कंट्रोल करायचं आहे, ते त्याचं म्हणणं आहे. Bishop E3 is a mistake. Okay, त्या जागी त्याने बिशप G2 खेळायला पाहिजे होता. बिशप G2 खेळला असतं तर ती बेस्ट मूव झाली असती. Okay, bishop G7 is a good move, पण त्या जागी जर मी बिशप G6 खेळलो असतो तर ते बेस्ट मूव झाली असती. बिशप टू बिशप झालं असता, नाहीतर त्याने माझा बिशप मारला असता तर मी माझ्या रुकने त्याचा बिशप मारला असता. Fair enough. Pawn C3. Pawn C3 is a best move. Pawn D6. Pawn D6 is a slip. तर त्या जागी जर मी पॉन B6 खेळलो असतो तर ती बेस्ट मूव झाली असती. Okay, bishop E2 is a mistake. त्या जागी त्याने खेळायला पाहिजे होता नाईट D2. Knight D2 जर आपण खेळला असता तर ती बेस्ट मूव झाली असती. Queen C7 is good move, but queen B6वर ठेवलं असतं तर ती बेस्ट मूव झाली असती. Next, bishop F4. Bishop F4 is a slip. Best मूवसाठी त्याला बिशप F1ला घ्यायला पाहिजे होता. Knight G6. Knight G6 is a best move. Bishop E3. Bishop E3सुद्धा he best move केली आहे त्याने.
Pawn a5 is a mistake. त्या जागी मी किंग साईड कॅसल करायला पाहिजे होतं. Okay, queen c1, queen c1 is a mistake. त्या जागी जर त्याने knight d2 is the best to, knight d2 जर केला असता अपोनेंटने तर ती बेस्ट मूव झाली असती. Next, pawn a4 is good move, but me pawn f5 खेळलो असतो तर ती बेस्ट मूव झाली असती. Okay, next, queen c2, queen c2 is slip. Best मूवसाठी त्याला पॉन d4 खेळायला पाहिजे होतं. Bishop d7, bishop d7 is a slip. त्या जागी मला पॉन f5 खेळायला पाहिजे होता. F4 is a great move, पण बेस्ट मूव तेव्हा झाली असती जेव्हा तो नाईट d2 खेळला असता. Okay, bishop h6, bishop h6 great move, but me pawn f5 खेळलो असतो तर ती बेस्ट मूव झाली असती. Knight d2 is a mistake. Best move होती bishop f1. Knight a5 is a mistake. Best move होती pawn e5. Okay, pawn d4, pawn d4 हा ब्लंडर झालेला आहे. बेस्ट मूव काय होती? Bishop f1 is the best move. जर त्याने बिशप f1वर घेतला असता तर ती बेस्ट मूव झाली असती. पॉन कॅप्चर टू d4 बरोबर आहे, ती ग्रेट मूव झाली. पण पॉन e5ला मी ठेवलं असतं तर ती बेस्ट मूव झाली असती. Bishop f2, bishop f2 is a best move. Okay, बरोबर. Pawn e5, pawn e5 is a slip. Best move होती rook c8. Pawn f5, pawn f5 is the best move. Pawn capture to d3 is a slip. Best move होती बिशप कॅप्चर टू d2 आणि चेक दिला असता तर ती बेस्ट मूव झाली असती.
Okay, next knight F1. Knight F1 is a mistake. ठीक आहे, knight F1 is a mistake झाली. तर बेस्ट मूव काय होती? Bishop capture to C3 is the best move. Pawn B capture to B2 is the best move. Queen capture to B2 is the best move. काही ऑप्शन होतं त्याला करावंच लागायचं हे. Knight B3 best move. त्याच्या रूकवर अटॅक केला आहे आणि माझ्या नाईटला त्याची क्वीन मारू नाही शकत आहे, कारण माझा नाईट हा पॉनने सिक्युअर आहे. ठीक आहे. Knight E3. Knight E3 is a slip. Best move होती pawn capture to G6. Knight capture to A1 is the best move. Knight D5 is good move, but best move होती queen capture to A1. Okay, माझा जो नाईट आहे, नाईटला त्याच्या क्वीनने घ्यायला पाहिजे होतं, त्याने एक पीस सोडला आहे तिथे तो. Queen C2 is a great move, but queen C1ला मी घेतलं असतं आणि चेक दिला असता तर ती बेस्ट मूव होती. का? कारण माझ्या क्वीनला त्याची क्वीन मारू नाही शकणार आहे, कारण जर क्वीनने मारलं तर माझा H6वर बिशप आहे, तो त्याच्या क्वीनला मारेल. Okay, queen capture to A1 is the best move. त्याने आता माझ्या नाईटला घेतलं आहे. Queen D2 plus means check दिलेला आहे. ती ग्रेट मूव होती, बट बेस्ट मूव होती rook C8 is the best move होती. King F1 is the best move. Rook C8 is the best move. Next knight F6 check is the best move.
King E7, best move.
असं काय बोलतोस रे?
Knight d5 is the best move.
आजा करून. काय मग, कशा आहे?
King f8, it is the best move.
हा.
Pawn g6.
तुझी एक्झाम वगैरे कधी आता?
Pawn g6 हा स्लिप झालेला आहे.
संपली की नंतर आहे?
त्या जागी जर किंग g2 केला असता तर ती बेस्ट मूव झाली असती. Next move, rook c1 check is the best move. इथे त्याची क्वीन पण जाते आहे, चेक पण भेटतोय. Queen capture to c1 is the best move. त्याकडे काही ऑप्शन नव्हता, तो तेच करायला पाहिजे. Queen capture to c1 check is the best move. King g2 is the best move. Bishop c6 is good move, but best move is king g7. King g7. Next move, bishop a7 is a good move, but best move is knight f3 is the best move. Queen c2 is the best move. King h2 is great move, but best move is knight f6. Queen capture to e4 is the best move. Bishop f1 is a great move. Best move is a bishop c4. Bishop capture to d5 is a great move. Best move is queen capture to d5. Okay. Knight f3 is best move. Option नाही त्याच्याकडे काही. जर त्याने काही केलं नाही तर त्याला मी डायरेक्ट रोक घेतो, क्वीनने चेक देतो आणि तो मेट होणार होता. Pawn capture to f3 is the best move. जर मी पॉनने न घेता क्वीनने घेतला असता तर त्याने रूक घ्याय तो जी वनवर ठेवला असता, म्हणजे त्याचा तिथे रूक वाचला असता, मला चेक द्यायला चान्स नाही भेटला असता. म्हणजे चेक दिला असता मी त्याला, पण मी जर चेक दिला असता तर त्याने माझी क्वीन कॅप्चर केली असती रूकने. ठीक आहे. Next move, pawn capture to g7 is a good move, but best move is bishop h3.
Pawn F2 is the best move. Rook G1 is the best move. इथे मी त्याचा रुक कॅप्चर केला आहे. Pawn capture to G1 आणि त्याला क्वीन केलं आहे आणि चेक दिला आहे त्याला. This great move, but best move होती पॉन कॅप्चर टू G1 आणि रुक केला तर. रुक केला तर काय झालं असतं, त्याला चेक तर भेटला असता. Let's check. King capture to G1 is the best move. Queen F3 is the best move. Bishop H3 is the best move. Queen capture to G3 check is the best move. King F1 is the best move. Bishop C4 check and mate. तर मग मंडळी, तुम्हाला हे Analysis कसं वाटलं? आवडलं तर व्हिडिओ लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता असेच गेम प्ले घेऊन भेटत राहू आपण रोज, पण आता सध्या एवढ्यावर थांबूया. धन्यवाद.